नमस्कार, न्यूज ट्वेंटी फोर घडामोडीमध्ये आपलं स्वागत आहे. काल जागतिक महिला दिनाच्या निमित्तानं शेवगाव येथे आयोजित करण्यात आलेल्या कर्तृत्ववान महिलांचा सन्मान सोहळा आणि सांस्कृतिक महोत्सव दोन हजार चोवीस महिलांच्या उत्स्फूर्त सहभागात संपन्न झाला. शेवगाव येथील खंडोबा मैदानात संपन्न झालेल्या या सोहळ्यास महिलांनी तुफान गर्दी करत या कार्यक्रमाचा आनंद घेतला. यावेळी विविध क्षेत्रामध्ये नावलौकिक करणाऱ्या कर्तृत्ववान महिलांचा सन्मान खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी त्यांनी उत्सव मूर्ती महिला भगिनींचं अभिनंदन करत त्यांना पुढील कार्यासाठी शुभेच्छा दिल्या. तसेच उपस्थित असंख्य महिलांना योग्य ते मार्गदर्शन करून मोठ्या संख्येनं उपस्थित राहिल्याबद्दल आभार मानले. सदरील कार्यक्रमात कोरोना काळात अमूल्य योगदान देणाऱ्या डॉक्टर विजया फडके, कृषी खात्यातील अधिकारी या नात्यानं शासनाच्या विविध योजना प्रभावीपणे शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवणाऱ्या सविता सानप, बचत गटाच्या माध्यमातून महिलांना सक्षम करणाऱ्या उषाताई होळकर, झाडू कामगार असूनही मुलांना उच्च शिक्षण देऊन समाजात आदर्श निर्माण करणाऱ्या पवित्राबाई कुसळकर, शिक्षणाप्रती समाज जागृती करणाऱ्या कमरुनिसा सालार शेख, समाजसेवेसाठी नेहमी पुढे असणाऱ्या श्यामा गांधी, प्रामाणिकपणे एस टी बस वाहक म्हणून सेवा देणाऱ्या सुवर्णा देवकाते, महिला बचत गटाच्या माध्यमातून महिला सक्षम बनवणाऱ्या सुवर्णा टाकळकर, अश्विनी काकडे आणि रुपाली सरोदे, पार्लरचा व्यवसाय करून यामध्ये महिलांना प्रोत्साहन देणाऱ्या सीमा लाहोटी, समुदाय संसाधन व्यक्ती I S R P म्हणून असंख्य महिलांना सी I F निधी उपलब्ध करून देणाऱ्या सविता भुजबळ, अश्विनी काकडे आणि सुवर्णा टाकळकर आदी कर्तृत्ववान महिलांचा सन्मान करण्यात आला. प्रतिनिधी स्वामी गोसावी, न्यूज ट्वेंटी फोर घडामोडी, ahmednagar.